नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मस्त मजेतच असाल. मी रुपाली चटपटीत स्वादिष्ट रेसिपीजमध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला ना दुधी भोपळ्यापासून थालीपीठ कसे तयार करायचे हे दाखवणार आहे. चला तर आपण पटकन रेसिपीला सुरुवात करूया. लहान मुले ही दुधी भोपळा खात नाही, अशा वेळेला तुम्ही हे थालीपीठ तयार करून त्यांना देऊ शकता, खूप आवडीने खातील. तर थालीपीठ बनवण्यासाठी इथे मी दुधी भोपळा घेतला आहे. हा दुधी भोपळा अगोदरच स्वच्छ धुवून घेतला आहे आणि कवळा दुधी भोपळा घ्यायचा आहे. कट करून घेऊया. यातील निम्मा भोपळा मी वापरणार आहे. हे पहा, एकदम कवळा लुसलुशीत आहे. आता मोठ्या किसणीने हा भोपळा किसून घेऊया. इथे बारीक किसणीचा वापर करायचा नाही, नाहीतर भोपळ्याला पाणी जास्त सुटते. हे पहा, इथे मी हा भोपळा किसून घेत आहे आणि किसल्यानंतरही हा किस धुवायचा नाही, अगोदरच भोपळा धुवून घेतला आहे. जास्तही कोवळा भोपळा घ्यायचा नाही, नाहीतर किस काळा पडतो. इथे मी 1.5 कप ज्वारीचे पीठ घेतले आहे, 1 कप गव्हाचे पीठ आणि अर्धा कप बेसन घेतले आहे. तर थोडा हातावरती चोळून ओवा घेऊया, थोडेसे जिरे, अख्खे पांढरे तीळ थोडे घालूया म्हणजे धपाटे खमंग होतील. अर्धा चमचा हळदी पावडर, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, याने कलर सुरेख येईल. चवीपुरते मीठ. इथे मी जिरे, ओवा, हिरवी मिरची आणि लसूण घेतला आहे. याचे मिक्सरला वाटण करून घेऊया. हे पहा, इथे वाटण तयार आहे. यातील निम्मे वाटण मी घेतले आहे. तर एक कांदा बारीक कट करून घेतला आहे. अर्धी वाटी फ्रेश अशी कोथिंबीर घेतली आहे. तुम्ही इथे कोथिंबीरीऐवजी कुठलीही पालेभाज्या वापरू शकता. आता छान मिक्स करून घेऊया. भोपळ्याला पाणी सुटते, त्यामुळे लगेचच यामध्ये पाणी घालायचे नाही. सर्वात प्रथम हे छान मिक्स करून घेऊया. लागल्यास वरतून थोडे पाणीही वापरूया. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चटपटीत स्वादिष्ट रेसिपीज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनही क्लिक करा. याने काय होईल, मी जे रेसिपी अपलोड करते ना त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. पण इथे मी थोडा पाण्याचा हात घेऊन याचा घट्टसर गोळा तयार केला आहे. पहा मस्त.
अगोदरच पाणी वापरायचे नाही, नाहीतर हा गोळा सैल होऊ शकतो. तर वरून थोडं तेलाचा हात घेऊया आणि आणखीन एकदा हा गोळा मळून घेऊया. हे पहा, मस्त कलरही आला आहे. आता आपण थालीपीठ बनवून घेऊया. थालीपीठ बनवण्यासाठी इथे मी एक कॉटनचा कपडा पांढरा ओला करून घेतला आहे. या अगोदर थालीपीठ आपण प्लॅस्टिकच्या कागदावर थापले होते. आता मी कॉटनच्या कपड्यावर हे थालीपीठ तयार करणार आहे. वरतून थोडे पाणी लावून घेऊया आणि छोटा पिठाचा गोळा काढून घेऊया. पण अजिबात सैल झाले नाही हे पीठ. आता गोल आकार देऊन याचे छान थालीपीठ थापून घेऊया. पाण्याचा हात घ्यायचा आहे. ज्यावेळेस हाताला पीठ चिटकेल त्यावेळेस इथे पाण्याचा वापर करायचा आहे, म्हणजे ते थालीपीठ आहे ना हाताला चिटकणार नाही. हे पहा, मस्त थालीपीठ थापत आहे आणि एकदम सुंदर असे दिसत आहे. लहान मुले दुधी भोपळा खात नाहीत, अशा वेळी तुम्ही हे थालीपीठ त्यांना तयार करून देऊ शकता. अजिबात त्यांना ओळखू येणार नाही की यामध्ये आपण दुधी भोपळ्याचा वापर केला आहे आणि आवडीने खातील. पहा, मस्त थालीपीठ थापून तयार आहे. आता वरतून भरपूर असे तीळ लावून घेऊया. तीळ लावल्याने आपले थालीपीठ एकदम खमंग असे तयार होईल आणि खाताना दाताखाली ही तीळ येतील. आणि तीळ असे हाताने प्रेस करून घ्यायचे आहेत, म्हणजे थालीपीठ भाजताना हे तीळ निघणार नाहीत. हे पहा, आता आपण याला होल पाडून घेऊया. होलमधून आपल्याला तेल सोडायचे आहे, त्यामुळे 5 ते 6 धपाट्याला होल पाडून घ्यायचे आहेत. एकीकडे मी तवाही गरम करून घेतला आहे, त्यावरती तेल सोडून घेऊया. हे थालीपीठ भाजताना तेलाचे प्रमाण जरा जास्तच मी घेतले आहे, म्हणजे एकदम खरपूस असे हे थालीपीठ तयार होते. आता एक कापड यावरती टाकले आहे आणि अलगद काढून घेतले आहे. हे पहा, लगेचच निघते. आता वरची बाजू सुकल्यानंतर आपण हे थालीपीठ पलटणार आहोत. पहा, वरची बाजू ही छान सुकली आहे. आता तेल सोडून घेऊया. आणि हे थालीपीठ आपण पलटी मारून घेऊया. हे पहा, लगेचच पलटी होते, जास्त त्याला प्रेस करण्याची काहीच गरज नाही. मस्त कलरही आला आहे थालीपीठला आणि तीळही अजिबात निसटले नाहीत. आता खालच्याही साईडने तेल सोडून घेऊया आणि दोन्हीही साईडने हे थालीपीठ छान खरपूस असे भाजून घेऊया. मस्त कलर आला आहे. बघता क्षणी हे थालीपीठ खावेसे वाटते. लहान मुलेही खूप आवडीने खातात हे थालीपीठ. तुम्ही हे थालीपीठ लहान मुलांच्या डब्याला बनवून देऊ शकता, पटकन तयार होते किंवा नाश्त्यासाठीही बनवू शकता.
चला तर मग तुम्हाला माझी ही थालीपीठ बनवण्याची पद्धत आवडली असेल तर नक्कीच ट्राय करा आणि कसे झाले ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. हे पहा, कलर खूप छान आणि एकदम खरपूस आला आहे. स्लो गॅसवरती आपल्याला हे थालीपीठ बनवायचे आहे. मस्त. आता आपण हे थालीपीठ काढून घेऊया. पहा, एकदम सुंदर दिसत आहे. आता मी हे थालीपीठ टोपल्यामध्ये काढून घेते आणि अशाच प्रकारे सर्व थालीपीठ बनवून घेते. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.